अरे भियलीच नाही कशी. हे बघ, तुका आवड होती ना बिग बॉस मध्ये जाऊची, म्हणून त्यावर डायरेक्ट रितेश देशमुखने पाठवलं. तर अको काय बोलावले नाही आता सांगत तुका सकाळपासून मुलक नाही सांगत.
हा उगाच नाही दिलं नाही या, नाही तर त्याका वाटत म्हणून मी बोल बाबल्या आधी सरप्राईज हा, सरप्राईज हा.
एका कधी खराच वाटणार ना.
मी उगा
बिग बॉस वरनं आमंत्रण इलेला पुढच्या.
हो, मी काय जायचं
ह्यो बघ त्यांचो लोगो लावलेलो वर, तो बघ.
त्या मला काय कळत नाही.
असा नाही आता जाऊचाच लागणार हा.
हो, मी नाही जायचं.
हो ते चा चा
हे नाही पाठवू दे, हे नाही पाठवू दे.
हे नाही त्यांचा काय विषय, ते काव घेऊन जा.
हो.
हे नाही कपडे
मी नाही रे बाबा.
हे नाही असं नाही हा. एवढ्याच जाऊचा नाही आता आता सध्या खेळतात ते
ना तिने तुझे कपडे, हे कपडे नाही आहेत, नाईट ड्रेस बी ड्रेस ते आणले ना तिने सगळे दिले नाहीत पाठवून.
हो, मी नाही जायचंय, तुम्हीच जावा.
सगळा. गणपती झाल्यावर मी त्यांना आधीच सांगितलं
ज्यांनी आणलं कोणी त्यांनी जायचं.
आठवडे
तू जाणार त्याचे पैसे मी घेतलंय उगाच नाही
त्याच्या त्याच्या बदल्यात ह्यो कॅमेरा घेतले ना, ता तुका माहित नाही.
आमका सांगा नको बाबा, मी जाणार नाही बाबा.
तो बघ तो बुट बीट तसे बिग बॉस सारखे घालून इलो
माका एक तर गाडी बिडी लागतात.
चाईल.
गा. नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोऱ्या भागात आणि तसेच नव्या कोऱ्या कॅमेऱ्यात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, आत्ताच मी गावी आलो आहे गणपतीसाठी. आधीच्या व्हिडिओत कदाचित तुम्ही पाहिलं पण असेल. आणि यंदाच्या गणपतीसाठी खास हा नवीन कॅमेरा आहे, तो टेस्टिंगसाठी आणला आहे मी. बाबूला पण माहीत नाही, बाबूला फक्त एवढंच सांगितलं की सरप्राईज आहे काहीतरी, पण त्याला अजून हा दाखवलेला नाही आहे. कारण की आधीचा आपला जो रेग्युलर कॅमेरा होता गोप्रो, त्यात तसा काही प्रॉब्लेम नव्हता, पण लो लाईटमध्ये थोडा प्रॉब्लेम यायचा पूनमच्या घरी वगैरे, बऱ्याच जणांच्या त्याबाबत कमेंट पण होत्या. आणि बाबलो लाईट वापरत नव्हतो, त्यामुळे सगळा काळा काळा दिसत होता. तर माका एडिट करताना सगळं कळत होतं, पण ह्या बाबल्याक हैसून कळत नव्हता, त्याका बरोबर वाटत होता. तर लाईटमुळे तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला. पण एरवी जर तो लाईट विसरतो जेव्हा, तेव्हा तो लाईटचा प्रॉब्लेम फेस करावाच लागतो. म्हणून म्हटलं की कॅमेरा चेंज करून बघूया काही फरक पडतो आहे का, म्हणून हा जस्ट टेस्टसाठी मी आणला आहे. हा जर योग्य वाटला तर हाच पुढे कंटिन्यू राहील. तुम्ही कमेंट करून नक्की सांगा कॅमेराचा रिझल्ट कसा आहे तो. मागे बघित बघू शकता, थोडं यात ब्लर पण होतं, आधीच्या कॅमेऱ्यात तसं होत नव्हतं. आणि बाबूसाठी हे सरप्राईज आहे या कॅमेऱ्याचं, तर त्याला आधी भेटूया. तो आता जस्ट गुरं घेऊन गेला आहे घरी, त्याला सांगितलं वर ये लवकर, तर कधी येता तो बघूया, अजून काही इलेलो नाही आहे. तर चला आता आपले गणपतीचे व्हिडिओ लवकरच सुरू होतील. म्हणजे गणपती जवळ आला आहे एक दोन दिवसांवर आणि आता व्हिडिओज पण आपले गणपतीचे सुरू होतील. त्यामुळे आता रेग्युलर व्हिडिओ बघायला विसरू नका. ॲक्च्युली बऱ्याच जणांच्या कमेंट्स होत्या की व्हिडिओ येत नाही आहेत, पण तसं होत नव्हतं. आता गेल्या महिन्याभरात तरी कंटिन्युअस व्हिडिओ आहेत. एखाद दोन दिवसमध्ये गॅप पडला असेल कामामुळे, पण मी रेग्युलर व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करत होतो आणि त्याप्रमाणे गेलेले होते. पण फारसा <clears throat> त्याला रिस्पॉन्स मिळत नाही, कारण की यूट्यूबचे अल्गोरिदम बदलले आहेत. त्यामुळे व्हिडिओ सगळ्यांपर्यंतच पोहोचतो असं नाही. ज्यांच्या होम स्क्रीनला दिसतो तिथे पण प्रॉब्लेम येतात, कारण की खाली व्ह्यूज दिसत नाही आहेत सध्या, तर लाईक्स किती झाले आहेत व्हिडिओला ते दिसतात. त्यामुळे बरीच जे नवीन प्रेक्षक असतात ते व्हिडिओला क्लिक करत नाही आहेत, कारण की लाईक्स म नॉर्मली लाईक लाईक्स हे कमीच असतात आणि लोक इतर जो नवीन प्रेक्षक असतो तो व्ह्यूज बघ बघूनच त्याच्यावर क्लिक करतो. आणि तेवढ्यात बाबलो इलेलो आपलो बघता काय आता, थांबा, रि रिॲक्शन रिॲक्शन
खांदो ह्यो कोणाचं आणलं तरी मी म्हणतोय कॅमेरा काय म्हटला,
रिॲक्शन
ह्यो कायचं आणलं नवीन, बघूया. चारही बाजूक दिसताय. तरी मी म्हणतोय याने काहीतरी आणलं नसतं, ह्यो गपचूप थंय नाही इलो म्हटलं. आज फोन त्यासाठी लावतोय कॅमेरा आणलंच काय म्हणून.
म्हणूनच हे ह्याच्यात जरा हे गिंबल वालो.
ह्यो कायचो गिंबल नाही तसोच आहे ना.
हम्म. काय बघूया आता, टेस्टिंगसाठी आहे तो, कसो काय दिसता सगळं मागचो लाईट बीट नाही जगाकडे वेगळं.
ह्याच्यात काय दिसता क्लिअरिटी नवीनच तुझं जगेकडे ह्योचा ह्याच्यात पुढे पाठी की सगळा दिसता.
ह्याच्यात जरा झूम पण होता.
आपणच फिरता तकडे फिरवलास की कसो त्या बटनावर
तकड तू आपोआप तू जर हैसून तकडे गेलास ना, हे बघा हां तुम
आहे. थांब हैसुलो खाली रो खांदो वर सुकलो पडात तो मोडलो.
थांबा थांबा थांब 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 तुम्ही पण बघा.
हा
हां आता तू बाजूक हो. हा एवढ्या <laughs> आपोआप फिरता बघ.
अरे ह्यो फिरता. होय रे हो, म्हणजे माका टच केलास की तो त्या पद्धत.
हां हां आणि आता माका केलंस, आता तू बाजू हो जरा माझ्याजवळ ये. हां आणि आता माका केलंस तर हे बघ मी आता मी आता तो बघ समजी.
हा कळालं कळालं. हे गपचूप मी त्यासाठी फोन लावतोय, मी म्हटलं कॅमेरा नाही म्हटलं
आणि याला माईक पण आहे, पण आता एवढा सगळा वापरण्यात हय टाईम नाही, कारण की माईक माईकला वापरला बऱ्याच जणांचं ते आहे की माईक वापरा आवाजासाठी, पण हां
म्हणून म्हणून ते हे सरप्राईज होतं ते ते गपचूप ते सांगितलंच नाही मला.
पण माझाच आवाज फक्त माईक लावल्यावर येणार. मी हातात कॅमेरा मा माका माईक लागल्यावर समोरचं जर पुणग्याचो आवाज तो येत, पुणग्याचो येत फक्त, त्याची रेंज जास्त हाय फ्रिक्वेन्सीवाला आवाज आहे,
बाकीचे आवाज येतले नाही मग. आमची नळ नळी बारीक होत
हां म्हणून माईक वापरत नाही. तर ह्याच्यात आवाजाचा पण आम्हाला परफॉर्मन्स सांगा कसा आहे तो, आवाज व्यवस्थित आजूबाजूचे येत आहेत की नाहीत ते.
म्हणजे ह्यो ह्याच्यात लावले नाही ते अरे बिग बॉस मध्ये.
हां म्हणजे त्या टाईपचा बरोबर.
<laughs> त्या टाइम बिग बॉस बिग बॉस मध्ये मी बघित नाही पण ते केव्हा तरी हा तकडे जाता.
ह्यो बिग बॉस वालो त्यामुळे का सगळं माहिती खंय कोण जाता तकडे नि असं निरीक्षण करीत असता.
म्हणजे आता पुष्पांचा खंय जाणार
हां हां हे पुष्पा पुष्पा घेऊचा, पुष्पाचा गिफ्ट, पुष्पाचा गिफ्ट तिला बिग बॉसवरनं जा.
त्याचं गिफ्ट च च बिग बॉस च च पुन्हा पाठी जाऊ घे.
<laughs> पुष्पाचा नवीन गिफ्ट तिला बिग बॉसमधनं ता द्यायचा.
बिग बॉस वर नाही इलेला तुमच्यासाठी, बिग बॉस वर नाही इलेला.
<laughs> म्हणजे तुमच्यासाठी, म्हणजे तुमच्यासाठी नाही, त्यां पुष्पास पुष्पासाठी पुष्पासाठी गिफ्ट बिग बॉसवर नाही येईल ना.
नाही पुष्पासाठी, पुष्पासाठी. हा तुमका त्यांका सांगा नट टाकूया.
बाकी इला आता एका सबस्क्रायबरने पाठवलेला, पण पुष्पक तर नाव सांगायचं नाही
मीना आळवे. हा असंच आपला सांगा त्यांका समाधानात समाधानात.
हां. <laughs> आपण पुष्पक सांगताना तर बिग बॉसचं नाव सांगायचं, म्हणजे त्याका जरा कापरी भर बिग बॉसमध्ये माका बोलवणार म्हणून.
हम्म. कारण तर आता मोठ्या संसाराक लागलेला बघितला असेल जेवणाचं पुणग्यान त्याच्या ताब्यात दिलेला जेवणाचा या.
सध्या ता असता मग पुणग्या काय असता ह्या हे मग अजून मी त्या व्हिडिओ तागत पोचलेलं नाही एडिटिंगमध्ये, त्यामुळे खबर नाही माका तेवढी.
हम्म. पुणग्या फिरते त्या खबरीत नाहीच तू आता. आता पुष्पा दोन तीन व्हिडिओ केले त्याच्यातच
हां, मग लेटेस्ट लेटेस्ट ते तुमका आता येतीशी वाटत नाही, ते आता पुढे येतील.
ना. आधी टाकू चतुर्थीच्या आधीचे ते काय ते पटकन एडिट होणार आहे, एक दोन तासाचे नाही हो, अर्ध्या पाऊण तासात होणार आहे.
कशी जाते ते एवढ्या लवकर?
मस्त वाटतंय.
तर बघा सगळा आबाविबाचा घर मेन प्रत्येक ह्याच्यात दिसतं आता.
आबाचा घर दाखव. हे पण आता ह्याची क्लिअरिटी कसं काय कळतलं? तू बघितलं घराडे व्हिडिओ करू काय तू?
नाही अजून.
चल
हे बघा पुष्पाचा गिफ्ट
कोण म्हणतं कोवळेकरांनी विचारता केक आणलं काय, काकी विचारता केक आणला, होय म्हटलं बाबा पुष्पाक दिले नाही पाठवून. अशा प्रकारे पुष्पासाठी गिफ्ट दिला, हा पुणग्यासाठी पण पुष्पाक द्यायचा आता.
तो
पुणग्याची जागा पुष्पान घेतल्या ना, अख्खो संसार त्याच्याकडे हा, म्हणून त्यासाठी तुम्ही थंय बघायचा काय आता काय नाही तर.
म्हणून ह्यो संसार त्याच्या हात हवाली करूचा. हा अशी तीन गिफ्ट दिलेले ते सांग स्क्रीन
एक हा ते पण एक अस्मिताचा होता, एक आमच्याकडे आणि एक पुणग्याकडे, अशी तिघांची देऊन झालेली आहेत.
बस. आणि एक पुणग्यांकडे.
आणि दिल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार, धन्यवाद.
कोणाचं नाव नाही घेतलं,
मीना आळवे, होय असंच नाव होतं. हो त्यांनी सांगा नको म्हणून सांगितलं नाही, पण माका तर कसा तरी वाटा <laughs>
वाचलं नीट ना. अजून दोन तीन जणांचे गिफ्ट ते वाटेतात. ते ॲड्रेस ॲड्रेस दिल मी दिल्या कारणाने ते काही गेलेले आहेत.
वाटेत. पण आमचे सबस्क्रायबर हां तशीच आमची एक आजी आहे अशीच, तिनं पण भरपूर गिफ्ट दिले. तिचं नाव नाव आठवते आधी काय तर त्या पुणग्याक माहिती आहे. <laughs> हां तिनं सगळ्यांका गिफ्ट पाठवलेलं.
हां तिनं सगळ्यांकाच पाठवलेले ना मुंबईत
नाव नावच लक्षात राहत नाही तिचं माझ्या.
पुणग्याक एका माका.
कांदे म्हणून आडनाव गिरगावली आहे, गिरगावली. हां गाणं पण तिनं भारी म्हटलं ना ना
कधी कधी म्हटलं ता नाही सांगितलं.
तर आता सांगले तर सगळे माका गाळी घालती त्याच्यात. <laughs>
बाबल्याचे प्रश्न बाबल्याच्या बाबल्याक टॅग करून कमेंटमध्ये टाका,
नको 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 करू. गाणं पण भारी म्हणता.
तर बाब तरच बाबलो तुमका रिप्लाय देत.
गणपती देवची आता.
होय चला आधी.
पण काय पण म्हण, गिरगाववरनं ठाण्यात गेली म्हणजे कमाल भेटासाठी माका.
पुणग्या घराकडे पुष्पा पुणग्या नाही घराकडे मग
सगळं रोंबाटा पुणग्याकडे घराकडे.
दिवाळी आपलं दिवाळी नाही गणपतीची सगळी साफसफाई चालू आहे, त्या करणार रोंबाट.
आवाज बघितला याचो कसो हा कॅमेऱ्याचो, आता तुका कळणार कसा.
कोणाचं आत्ता कधी बघितलं अजून ह्यो पहिलो व्हिडिओ म्हणून आपलं लाईट चेक करून आणले कसं काय आता. काय
पुष्पा म्हटलं केक आणला.
केक नको रे, रितेश देशमुखने पाठवलं सांगा.
अरे भियलीच नाही कशी. हे बघ, तुका आवड होती ना बिग बॉस मध्ये जाऊची, म्हणून ते आपण डायरेक्ट रितेश देशमुखने पाठवलं. तर
त्या हातातलो कचरो ठेव.
काय आता
ता बघ
तात
आणि कचरो नाणी टाकून ये.
तू कधी सुधारणार मग माका ह्यो बडबडता.
म्हणजे पहिलं अरे ता ठेव धय
नाही घर झाडीत होतो आम्ही म्हणून अशी अवतार.
ता सगळं सांग, तसं सांग ते त्यांका ते दाखवणार टी व्हीवर टी
काय तुका सांग बिग बॉस मध्ये
घर झाडचा
बिग बॉस मध्ये दाखवणार.
बिग बॉस मधनं इलेला आहे तुका तुझ्यासाठी गिफ्ट.
जडच अरे जडच धर धर.
अको काय बोलावले नाही आता सांगत तुका सकाळपासून मूर्ख नाही सांगत.
हा उगाच नाही दिलं नाही या,
हो
नाही तर त्याका वाटत म्हणून मी बोल बाबल्या आधी सरप्राईज हा, सरप्राईज हा.
एका कधी खराच वाटणार ना.
मी उगा
बिग बॉस वरनं आमंत्रण इलेला पुढच्या
हो मी काय जायचं
ह्यो बघ त्यांचो लोगो लावलेलो वर तो बघ.
त्या मला काय कळत नाही.
कळत नाही इंग्लिश मध्ये आता. हे बघ बिग बॉस, हे बघ इंग्लिश मध्ये. तर
काय पण टकरावतास टंगरावण्यात येत.
ह्या बघ,
रावा दे ते फोटो, ते संध्याकाळी तुका फोन लावून देते त्याका डायरेक्ट.
चला चला संध्याकाळी फोन.
हम्म
तर अशा तर्फे आपण आम्ही दिलेला बिग बॉसने एका बोलावलेला.
हम्म हम्म
आता एका काय तर प्रश्न विचारा कमेंट टाकून.
हम्म तुका आता जावचा गणपती.
हा तू जाणारच की नाही त्यांका हय सांगतो की नाही तर नाही तर नेतोय.
हा नाही नाही जाणारच की नाही, असं नाही असं नाही, आता जावचंच लागणार. हो ते च्या च्या
मी नाही जायचं. हे नाही पाठवू दे, हे नाही पाठवू दे.
हे नाही त्यांचा काय विषय, तेकाव घेऊन जा.
हो.
हे नाही पकडे
मी नाही रे बाबा.
हे नाही असं नाही.
हय उभे राहू.
हा जाणारच की नाही असं नसतं.
तू जाणारच की ते
अरे नाही पण नाही जमणार मग.
माका
आठवड्यात पंचवीस ते तीस हजार रुपये मिळतले, जातलच की नाही तेवढा सांग. नको ते पण नको. मग त्या लाडक्या बहिणीचे तीन हजार माका दी, माका दी, माका
तेवढे पुरे आहेत ते का ते
अरे माझी लाकडा बिकडा आणतो.
दी ते ते ह्या काय तर सांग.
त्या तुझ्या बिग बॉस पेक्षा ते का लाकडा महत्वाची आहेत.
तू जा अगो पण ते नाही थंय काय करूचा नाही हा.
अरे तर नाही जमणार.
थंय जेवण आपणाक ढवळूचा, खेळ खेळाचे अकडे तकडेचे भांड्याचा भांड्याचा आपली गाववाली पण अंकिता वालावलकर,
तशी तुझी एक मैत्रीण ना आपली गाव गाव एक गाववाली पण आपल्याकडे. हा
मी नाही.
तिच्याबरोबर तुझी जोडी जमणार नाही सांगतोय. पण हय ऐक ऐक ऐक, कारण तू डोळे मोठे केलंस तर त्या चक्कर येतली त्याका, म्हणून सांगतोय.
आणि त्यांका काम करूक थंय
काय
हा
कोण नाही हा, म्हणून
नक्कीचा सांगा.
ती निक्की निक्की बरं भांड्या एका पाठ.
म्हणून खास तुका बोल. निकी निकी निकीन आमंत्रण दिलं, माका काय काम जमत नाही, तू बाबा ये.
हा तू भांडी घासण्याचा तुझो व्हिडिओ बघितलेले आहेत बरेचसे.
मी नाही मी नाही बाबा रे, माका नाही जमणार.
हा पहिली गोष्ट ऐक तरी सांगताव ना आम्ही तर थंय आग पेटूची नाही हा. जर तू आग पेटवत ना
त्या बघ नाही सग सगळ्यात महत्वाची गोष्ट तुका खोटा वाटता तर ह्यो बघ, ह्यो बिग बॉस बघितो के बघ कॅमेरा दिसलो
हय तो कॅमे कॅमेऱ्याकडे लक्ष टाक. खयचो ह्यो?
नवीनच दिसत.
हा तो बिग बॉस सारखो फिरता बघ तू फिर फिर तू फिर बघ, हे फिर बाबा, हे फिर
बिग बिग बॉस वाला बघ बघ फिर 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 नीट. अरे तू राव
काय फिरता
कॅमेऱ्यात.
अरे <laughs>
काय टांगरा होता मी काय खुळा आहे की?
अरे थांब अरे एका थांब, मी अकडे राहतो, तू फिर.
थांब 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 हा म्हणून थांब.
हा
थांब. हां बघ, हां फिर आता, फिर.
फिरकडे तकडे जा, जा एकासाठी जा
तुम्ही काहीतरी सिस्टीम केला
हे बघ, हे बघ,
जा जा.
ती बघा.
दिसली, दिसलो, झाला.
हे बिग बॉस मध्ये असे कॅमेरे असतात.
या यास कळलं आता.
हय हय आई आभार तरी मारते मान त्यांचे.
चला माका लाकडं आणूची हो तुमच्यावर. Thank you thank you दिल्याबद्दल आभारी आहे.
दिल्याबद्दल आभारी नाही.
आभारी नाही हा. दिल्याबद्दल थंय संसार यो घेऊन जाऊचो हा.
हो
ते बॅग भरून दिलाय, बॅग बांधल्या ना त्यांनी
बॅग आणलेली आहे, सगळा आणलेला.
सगळा. म्हणून त्यांनी
आता माझ्याबरोबर गाडी आहे.
हो मी नाही जायचं बाबा.
ही तुझी रेसल घेऊन सांगलेली थोडक्यात.
हम्म ह्यो आता दोन दिवसांनी ह्यो व्हिडिओ बघ, तुका त्याच्यावर दिसता टी व्हीवर.
ह्या खोलून बघ, खोलून बघ.
दोन हातान लाव.
काहीतरी आता
हय हय दाखव, स्माईल कर. अरे दाखव, ह्यो फोटो नका देऊचो तकडे.
असं असं असं
हम्म
तू थंय एवढूशे कॅमेरे असतात थंय लावलेले.
हम्म
थंय गेल्यावर तुका बोला जरा, तू म्हणशी तो मेलो मायजो यो, अख्खे जग ऐकत असताला.
हा <laughs>
ह्या बघ मास्का तुझ्या, ह्या बघ कपाळाक मास्के हा.
ऐक ना,
हम्म
थंय तू जेवढा बोलशील त्या दुसऱ्या तिसऱ्या गाळी घालशील, ह्या मेला आकाडताल, ह्या सगळा आता ऐकत असताला
हा येस, सगळा टी व्हीवर दिसणार.
कोण ऐकला
आमका आमका ऐका घेणार.
अख्ख्या जगात.
हा जाय
आमका ऐका घेणार
हम्म अरे
तुम्हीच ना.
आम्ही ना या त्या आईच्या गावात.
चला रे तुमच्यावर वेळ नाही माका.
तू हय आमका बोलत असता बिल ते बरा झाला असा बोलत असता. थंय जर बोललंस तर सगळं ऐकत असतलं. भांडाचा नाही हा.
तर ऐक ना काय काय
भांडाचा हा, भांडाचा नाही नाही भांडाचा हा.
भांडाचा
ऐक, मी जाणार थोडं.
ए
निक्की बरं तुका भांड्यात ठेवूचा तो होय. निक्कीच ना तिचं नाव. माका त्याच्यातली माहिती नाही मेन म्हणजे, म्हणून मी सांगत नाही.
हो मी नाही जाणार हो.
आता एवढ्याच जाऊचा नाही आता, आता सध्या खेळतात ते
बॅग आणल्या ना तिने, तुझे कपडे, हे कपडे नाही आहेत, नाईट ड्रेस बी ड्रेस ते आणले ना तिने, सगळे दिले नाहीत पाठवून.
हो मी नाही जायतोय, तुम्हीच जावा.
सगळा. गणपती झाल्यावर मी त्यांना आधीच सांगितलं,
ज्यांनी आणणार कोणी त्यांनी जायचं.
काय आईला पैसे पंचवीस तीस हजार रुपये ह्या घेणार आठवडे.
मी तू जाणार त्याचे पैसे मी घेतलंय.
तू घेतलं
उगाच नाही
त्याच्या त्याच्या बदल्यात ह्यो कॅमेरा घेतले ना, ता तुका माहिती नाही.
आमका सांगा नको बाबा, मी जाणार नाही बाबा.
तो बघ तो बुट बीट तसे बिग बॉस सारखे घालून इलो
माका एक तर गाडी बिडी लागतात
चायला.
गा विमानात नेणारच.
विमानाचा तिकीट, विमान. गिफ्ट तरी खोल बाबा, कोणी पाठवले ता तरी बघ.
विमान असाने आणि
पुणग्याक पाठवलं असता पण त्याची मीटिंग असता कधी लागू होता मग ते म्हणून एका नको म्हणून सांगला.
टडटडटडन.
उल्लू बनाया.
मारी मोबाईल तू बोललंस तर तुझ्या.
माका कामा लाकडं आणूची होत नानी ता घालूची आहे धर.
दिस दिस
थंय लाकडा नाही आहेत, थंय इलेक्ट्रिक शेगडी आहे. मी विचारून इलं.
तुम्ही काहीतरी सांगत राहू शिव धरून. नवीन कॅमेरा घेऊन आलास काहीतरी गडबड आहे.
<laughs> झाला ह्यो आता आवाज गेलो, रितेश देशमुख देशमुख दाखवणार. <laughs> या
तुम्ही माका टांगरावतात मी काय खुळा आहे की.
कळात ही आता तुझी क्लिप जर नाही दिसली टी व्हीवर.
आण तू या बघितला एका पिशीच वाजाक नको.
कोणची कोणची
ह्याची पोरगी दोन झाली.
कोणाची झाली मग आता ती तू घेऊन जातो.
हे जे काय का होय चे माझ्याकडे नको, माझ्याकडे हत्ती लोकांची हत्ती मरतात आमच्याकडे.
ए चाय रे.
हे बघ, हा काय कर.
तुम्हाला सांग ना माझ्याकडे आता या कमी आहे असं सांग. ए तू धर रे, तुमका हातात
आण ना,
अरे काय रे बाबा,
देवा.
तुझ्या राज्यात काय चालला तर विचारता.
मग लाडक्या बहिणीचे पैसे आले पुन्हा हिला पुष्पाला, असं ऐकलं
शेवंती असती, शेवंती बघित पण तिला भेटलेच नाही तिकडे जाऊन, पोस्टात पैसेच नव्हते.
म्हणजे मग आले की
नाही इले पैसे, मेसेज मी वाचले स्वतः.
इले आहेत ना. पुष्प पुष्पक या बिग बॉसचं आमंत्रण
तू जात
ए मी एडगावच्या गावसून पेडगावसून इलाय का
हम्म या बघ.
ता प्रेझेंट इला तायसूनच ना, मग माका माहिती आहे ना.
हम्म हे ना आधी तोंड उघडलं असं
या काय
गो पुष्पा, ते निक्कीच आणि त्या बुटक्याचा काय लपडा काय?
आमका नाही माहिती बाबा, मी काय बघितच नाही.
बुटक्याचा
हो तूच सांगस माका, बिग बॉस दाखव माका काय तर बुटक्याक बघूचो तो.
हो मी कधी सांगणार.
तो बुटक्यान चान्स मारून तुका वाटला का आता चुलीचा सगळा ताब्यात घेतलाय ना आता.
बघ काम बघ किती करता. मग उगाच ते का ऑर्डर नाही हा तकडनं.
आता अशी चूल नाही बसवणार आता, डायरेक्ट असो स्टेज बांधणार, हय हय प्लॅटफॉर्म हय असो बांधणार.
मग प्लॅटफॉर्म प्लॅटफॉर्म करणार.
हय मग असो
हे मावशीक आमंत्रण कळाला हा बिग बॉस वर ना मावशी दिसणार हा.
बिग बॉस मध्ये इला गिफ्ट इला बघितलं मग
बघितली
मग
हप्तो यांनी घेतला ना जाऊचा एका पैसे ह्यो खाणारा. पुढचा हप्तो एक माका तरी दे बाबा.
<laughs>
पुष्पा एक आठवडा नको, तीन आठवडे फक्त तू कसा तरी कळसोच. पंचवीस तुका पन्नास देतले, यांनी पन्नास घेऊन झालो, पुढचे पन्नास माका,
एका आठवड्याची माका मेल तुझं.
ज्यांनी घातलं त्यांनीच जायचा.
तुझे पन्नास.
ए बाबा असं नाही हा, तुझी सॉ तुझी सॉक्सरी मी केलं तकडे येणारा.
पुढारी तू आ, तुका पुढे काय चुकलं बिकलं तर तो सांगतलो.
हा
हो तो सांगतो, फोन नाही लागलो तर ते नाराज आहे.
अंकिताशी अ अंकिताशी बोलणं केलेला तकडे आपला एक माणूस येता म्हणान, त्या बोला
हो
मी नाही का तूच जा.
पाठव तू झाला.
त्या पाठव म्हणून सांगले ना, ते साधारणशा डोळे थंय मोठे करून दाखवलंस की काम ओके होताला बऱ्याच जणांचा.
<laughs> बॅग भरून घेतले ते तू हिल्या बरोबर. चला
एक एक मार्ग असतात ते हळूहळू जाण्याचे.
उगत तुझी बिग बॉसने ह्या निवड केल्या ना या त्यांका माहित आहे बाबा
नॉमिनेट करूक मी हय तुका, नॉमिनेटच नाही काय म्हणतात ते का नॉमिनेट.
काय <laughs> नॉमिनेट. पण ह्या नॉमिनेट म्हणजे या बाद होणार मग थोड्या.
अजून शब्द येत नाही आणि बोलता.
ह्यो बाद करू का म्हणताय हो.
नॉमिनेट करूच्या टायमाक आम्ही ते अकडनं पैसे पन्नास हजार रिटर्न करायचे की एक आठवडा पुन्हा थांबवतले.
<laughs>
की पुन्हा येतले पन्नास तेवढे.
हे मावशे कॉंग्रॅच्युलेशन कर असो का?
कॉंग्रॅच्युलेशन मावशी आहे, त्याच्यातले हजार रुपये माका दे.
पन्नास ह्यानी घेऊन झाला पन्नास. त्याच्याकडे काय मागतं? त्याका गिफ्ट दिला फक्त, त्या खोलून बघितलं नाही.
भांडी असते का काय जायचं नाही आहे माका
कधी?
हम्म.
आणि भांडी नसली तर?
चल
चल चला रे खोलून बघूया.
चल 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 चला.
भांडी नसली तर हे सावळ्याने चोपीन नरीन.
असली तर सावळेनी चोपीन म्हणता, नसली तर भांडी नसली तर सावळ्यानी चोपीन.
असली ना असली तर असली तर अरे इसका इथं असता का चाको?
चल मी हे नाही चोपीन तुका.
तर ब
थंय चुरटा नेवची नाहीत, लाकडाव नेवची नाहीत, फक्त काय आपलं गॅसवर करू. तुका मेन काय येता, मुळ्याची भाजी येता चांगल्यापैकी.
हा ती तेवढी कर आधी.
हो मी जायत नाही.
आबघ किती दिवस आहेत तुझ्या हातात आता? पंधरा दिवस आहेत मोजून.
हो
अनंत अनंत चतुर्थी झाली की जाऊचा.
पुणग्याकडनं काय ता शिकान घी,
मी नाही.
हा
पुणग्याकडनं काय ता शिकान घी, तेवढे दिवसात येत नाही आता.
हो मी जायत नाही.
तुझ्या हस्ते ओपन करूया बघूया.
सारखं
भांडी जायची त्यांच्यावर काय लागलं माका काय कोळाचा मानतात
होय शर्ट.
मी नाही गावात.
ते का पाठूक झाला असता पण कशी दोघं जण अंकितानी ह्या एकाच लेवलची.
<laughs> पुणग्यानी हा उगाच जोंगाट करतील.
<laughs> हो झोंगाट नाही करूची, झोंगाट करती तर करती, त्याच्यावर कसा होत माहिती आहे, दोनवली कोकणातलीच होत.
हम्म. आणि एकमेकाच्यात मानगुटीवर बसली ही वाट लावल्यानी.
अशी ठेवू गई होती, चुकला. रिते रितेश देशमुख कसा की आमच्याकडे दोन माणसं सेम झोंबाट त्यांचा एकदा लावून तरी बघा.
तू बाबा काप, मी पण आता बघतोय. भांडी असली तर संध्याकाळी खिचडी करून जेवक घ्यावी.
थांबायचा
नाही ती भांडी भांडा यावा यावा पाचशे रुपये आधी काय द्यावा पहिले.
पाचशे पाचशे रुपये तयार.
तुका दिसत खंयसून?
माका ऐसून बरोबर दिसला.
त्या त्या कप्प्यासून दिसली. चल पाचशे रुपये.
ती कशासाठी दिलेली आहेत माहिती आहे?
जेव.
हम्म. हे एका तकडे जेव
ताटा घालून
साठा घालूक ना अशी ताटा तुका थकण हैसून हैसून येती काय सांग माका आधी.
साठ.
ताटा बघ.
नक्षी आता
वा वा मस्त दे बघा.
चमचे काटे काटे चमचे.
Thank you. हा
आमचा ओपन करण्याचा असाच असता, आम्ही काही लांब बिंब देत नाही.
या मस्त दिले मी.
हे थंय चायनी फरस चाय भाजी बिजी करून खावचा त्यासाठी.
हे हम्म त्यासाठी आता
तकडे कोण जाता
ते मग कशा करती या
मेन हे बघ काटे चमच्यांचो मेन उपयोग हा तुका थंय.
काढू का आमका काटो खंय घालचो.
काय
हे तिथे असं नाही जेवायचं आहे.
आमका जमणारच नाही काटेन.
हे मामा तयारच राव.
आमची आमची रे हे डिश दिले ऐकत
हो तू खय थांब थांब थांब, तू खय नेव, तू खय नेवच्या नेवच्या ह्याच्यात माझा ऐक, तू खय नेत बिग बॉस कडे जावचा या घे.
मी बघतोय रे. हो मी नाही जायचं.
मुंगळेत गो खाली मरणाचे.
होय मुंगळ्यांची लाईन आहे चावते तुका.
मी जातो.
ए बिग बॉस चावतले सकाळ
तू म्हणशी तिथे असा जेवीन असं नाही, काटे चमचानी हा
हम्म हम्म दाखव एकदा काहीतरी बस जेवून दाखव.
आमच्याकडे डायनिंग टेबल खया काटे चमचा
थंय
अरे
गोल गोल बसून.
सगळा.
हैचूरला नाया काय कुळसाडच की असं काय या बाबा, एका सांगा
थंय
कोण जात पुन्हा?
मराठायच्या.
मी नाही जायतो.
त्या बघ, ते घोवाची बिवाची परमिशन नाही तर फॉर्म भरला आम्ही हा तुझो.
हां, जसो पुणग्यान तुझं लाडक्या बहिणीचो फॉर्म भरलेलो हा
तुम्ही भरले.
तसो तरी दहा हजार रुपये टाकून भरले ना,
तसो मी भरलेलो आहे.
आम्ही नाही बाबा सांगा मी.
आम्ही काय
चाळीस रवले त्याच्याकडे.
मी नाही जाणार आहे, आधीच सांगते, मी नाही जाणार आहे.
हा, मी नाही जाणार म्हणजे.
मावशे त्यांनी फॉर्म भरला ना तुझ्या, तुका पन्नास मिळतला.
तुका पडलं फॉर्म भरून.
हा
काका फॉर्म भरीत माझो तुका पन्नास मिळतला, त्याच्यातलं तिकडे दहा दे.
हा बरोबर बरोबर.
माझे वीस त्याचे,
थांब थांब थांब. हा काय काय नंदन, किती माका?
तुम्ही काय फॉर्म भरतला?
दहा.
माका दहा.
होय, तुझ्याकडे चाळीस आहेत ना?
हा बरोबर, मग दहा माका.
तू चाळीस नसेल.
मग तुका
माका नको, तुमका सगळे पैसे तुमका.
नाही नाही एका एका नंदन का किती? एक
एक हजार त्याका. हे बघ,
हा बघ असा खावतात.
हा हे असं घ्यायचं. आधी शिक, ट्राय मारूया आपण. चल चल पुन्हा संध्याकाळी असं बनवूक सांग.
का
वडा वडा
खिचडी बनवूया संध्याकाळी.
न्यूडल्स त्याच्यावर काट काट
पुणग्या काहीतरी बनव मला इतकं तुका सांग.
चटणी सा एवढा या सा सा
आज आज पुष्पान काहीतरी बनवायचं आणि आम्ही खाणार.
हो, आमका येत नाही माका.
असा हे असा हे कॅमेऱ्यासमोर बोला नको, तकडे हे दिसणारा भाग. हम्म, मग तुका घेणार नाहीत ते.
नको.
किती काटे जमते? पाच पाच
तुका काय करूचा तू? पाच पाच हे बघ, मा-
पण माणसा
पाच म्हणजे ह्याच्यात पाच, ह्याच्यात पाच, ह्याचे पाच अशा दिल्याने.
ह्याच्या पुढे पाठवताना माका विचारा, तुझ्यासाठी सेट पाठवलेलो हा, जगासाठी नाही.
समजला.
थंय तुम्ही चार जण गोवा गोवाच्या जाताना घेऊन जा तकडे.
हम्म, मग अजून एक अजून एक चमचो घेऊन जा.
हा चार म्हणजे कसो दिलेलो तुका गोवा आणि ती दोन पोरगी <laughs> अशा पद्धतीत दिलेलो हा.
हा बरोबर, नवरा बायको आणि दोन पोरगी.
कोणी दिले त्याचे नाव नाही हा.
बघ माझी लेक अकडे त्या उकाण्यात घेऊन सांगलंस खरा,
कैचा?
ते दरवाजा अडवताना सांगले माझ्या जिलाक लेक देशी का, माझी लेक इली पण हिचो जिलाचो पत्त्यात नाही.
हा त्याचं काय गो? अरे मग लेक आता मोठी तुझी.
तर काय सांगणार आहे का?
मग
<laughs>
जावा
बिग बॉस में चालता म्हणता.
बिग बॉस मध्ये चालता. हे मस्करीचा विषय होतो, तुम्ही सिरियस घेऊ नको, नाहीतर सिरियस घेऊन माका कमेंट करशे. तसे माझ्या विरोधातले प्लॅनिंग मध्ये बरेच तयार होतात तसे. एक पुष्पाची लाडकी आहे सबस्क्रायबर आमची, तिनं मस्तपैकी तिका स्वतःच्या हाताने स्वतः शिवून मॅक्सी पाठवले.
हा काय मग ती?
हा स्वतःच्या हाताने खरोखर तिनं स्वतः शिलव शिवून पाठवले मस्तपैकी.
हा बघ लोका लोका प्रेम किती करतात बघ.
प्रेम तिचा, गिफ्ट गिफ्ट देण्याचा
आणि तुका व्हिडिओत येण्यासाठी पण तुका ये रे बाबा ये रे पुष्पा ये गो, तेव्हा पुष्पा कधीतरी जरा ही झलक दाखवणार. आता एवढा रितेश देशमुखने डायरेक्ट फोन केल्यान माका.
डायरेक्ट एवढं गिफ्ट
हारा कोण माने?
खरा कोण मानी थांब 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 थांब.
तुका फोन येऊन तुझं पण थांब थांब तुझं
हे थांब हे थांब माझा आहे. गेल्या वर्षी ती लोकसत्तावाली इली, तो ह्यो खोटा सांगत होतो.
ऐकतंय. हा ती
ह्याच टायमाक मग ह्याच टायमाक टाइम ह्योच होतो ना.
का खाला होता?
अरे मग अरे मग टाइम ह्योच होतो ना तेव्हा पण तुका खोटाच वाटलेला.
आता आय आता हे बोलावले आमंत्रण लेटर आहे तिच्याकडे.
हा
लेटर हा
थांब संध्याकाळी दाखवतो.
माका दाखव.
संध्याकाळी इंग्लिश इंग्लिशमध्ये आहे, परत म्हणशील ह्यावा.
पण आमका पार्टी द्यावा. हा इंग्लिश मध्ये
हम्म.
माझ्याच द्यायचं, मी का वाचून घेणार दुसऱ्याकडनं.
हां हां दुसऱ्याकडनं घेऊ.
कोणाकडनं म्हणजे हर्षाकडनं वाचून घेणार.
हां चालेल चालेल.
हर्षा खकडे कॅमेरा कर. हर्षा वाचताना नीट वाचायचं, शिक्को बिक्को मारून पाठवलंय मी माझं.
हम्म.
पहिलं काय
हम्म.
मग
बोललं वाक्य काय तुझा,
नाहीच बोललंय जमलं
म्हणजे
हे माझे पाठवणार
ना.
मग हे माझे पाठवणार? अरे
होय की नाही?
नाही.
डायरेक्ट कटअप करीत रितेश देशमुख ह्या बघितल्यान की मी हे एडिट करणार आहे फाट.
दुसऱ्या तिसऱ्या मनात एवढं टीव्हीवर दिसणार जग अख्ख्या बघणारा.
लोका मरतात जाऊसाठी एका डायरेक्ट आमंत्रण तर ह्या कसला तू ना
चूल फुक तू त्यात तेवढाच कर. <laughs> फुक ती चार घे फुक.
ती ती पण त्याका जमत नाही.
तुका जर बोलावलं नाही बिग बॉस मध्ये तर तू काय करशील?
मी नाही.
बघ
बघ ते पाच मिनिटं सेकंद पण नाही लावले त्यांनी.
मग आणि एका आमंत्रण मावशीक आमंत्रण येऊन मावशी बघ
तो कचरो बिचरो मारता, तो एवढा जग बघता तरी कचरो मारता.
गोलीगत गोलीगत सूरज चव्हाण.
हा गोली का गोली, हा सूरज चव्हाण. हा बघलं तो बिंदास मारता.
हा
हे काय घेऊन बसलं, हय मर मर मरतस तर जग बघता, हय जाऊन काय मराचा नाही हा.
<laughs>
ते भांडण करूचा.
हो आपला ना भांडायचं.
मग आपणाक नाही येत हय वाडीवर चर्चा तुझ्या आवाजाची म्हणे का
उगाच भांडाचा की.
मग पुणग्याकच बरोबर बोलावता असतास तर बरा गेला असता. दोघांनी अंकितांनी त्यांनी मिळून बाकीच्यांका तरी बाहेर केलेली असती.
नाही ते एकमेकांक गदरी गेले नाही असता.
हा या केले. <laughs>
त्यांच्यावर राहू नको.
<laughs> काहीतरी केलं नाही.
पुणग्या पुढच्या पुढच्या टायमाक तू तयार राहू, पायाक पेडा बिडा बांधा.
<laughs>